डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जळू आणि वळू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 19 नोव्हेंबर 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वळू म्हणजे देवाच्या नावावरती सोडलेला बैल आणि जळू म्हणजे जी माणसाचं रक्त पिऊन जगते. हे दोन संदर्भ लक्षात घेऊन सदरील वात्रटिकेचा अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न करावा ही नम्र विनंती. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जळू आणि वळू. बऱ्याच श्रद्धा आणि परंपरा, बऱ्याच श्रद्धा आणि परंपरा शोषणासाठी पोषक आहेत. बऱ्याच श्रद्धा आणि परंपरा शोषणासाठी पोषक आहेत. तन मन आणि धनावर डल्ला मारणारे पावलोपावली शोषक आहेत. तन मन आणि धनावरती डल्ला मारणारे पावलोपावली शोषक आहेत. पावलोपावली शोषक आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. बऱ्याच श्रद्धा आणि परंपरा शोषणासाठी पोषक आहेत. बऱ्याच श्रद्धा आणि परंपरा शोषणासाठी पोषक आहेत. तन मन आणि धनावरती डल्ला मारणारे पावलोपावली शोषक आहेत. तन मन आणि धनावरती डल्ला मारणारे पावलोपावली शोषक आहेत. पावलोपावली शोषक आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जात धर्म पंथ भाषा, जात धर्म पंथ भाषा शोषक काही काही पाळीत नाहीत. जात धर्म पंथ भाषा शोषक काही काही पाळीत नाहीत. निर्माण करून ठेवलेल्या संध्या शोषक कधी सुद्धा टाळीत नाहीत. निर्माण करून ठेवलेल्या संध्या शोषक कधी सुद्धा टाळीत नाहीत. शोषक कधी सुद्धा टाळीत नाहीत. समाजाचं शोषण करता यावं, समाजाला पिळता यावं, त्याच्यावरती आपल्याला पोचता यावं, अशा प्रकारच्या व्यवस्था धर्म परंपरा करून ठेवतो. त्यावरती हे भाष्य. जात धर्म पंथ भाषा जात, धर्म, पंथ, भाषा शोषक काही काही पाळीत नाहीत. जात, धर्म, पंथ, भाषा शोषक काही काही पाळीत नाहीत. निर्माण करून ठेवलेल्या संध्या शोषक कधी सुद्धा टाळीत नाहीत. निर्माण करून ठेवलेल्या परंपरा शोषक कधी सुद्धा टाळीत नाहीत. शोषक कधी सुद्धा टाळीत नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. शोषक म्हणजे जळू आहेत. शोषक म्हणजे जळू आहेत. शोषक म्हणजे सांस्कृतिक वळू आहेत. शोषक म्हणजे जळू आहेत. शोषक म्हणजे सांस्कृतिक वळू आहेत. विद्रोह आणि प्रबोधनाचे सूर तुरळक आणि खूप हळू आहेत. विद्रोह आणि प्रबोधनाचे सूर तुरळक आणि खूप हळू आहेत. तुरळक आणि खूप हळू आहेत. तुरळक आणि खूप हळू आहेत. हे वळू आणि जळू पोसत असताना सामाजिक प्रबोधन मात्र पाहिजे त्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाही. ही खंत व्यक्त करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. शोषक म्हणजे वळू आहेत. शोषक म्हणजे वळू आहेत. शोषक म्हणजे सांस्कृतिक जळू आहेत. शोषक म्हणजे जळू आहेत. शोषक म्हणजे जळू आहेत. शोषक म्हणजे सांस्कृतिक वळू आहेत. शोषक म्हणजे जळू आहेत. शोषक म्हणजे सांस्कृतिक वळू आहेत. विद्रोह आणि प्रबोधनाचे सूर तुरळक आणि खूप हळू आहेत. विद्रोह आणि प्रबोधनाचे सूर तुरळक आणि खूप हळू आहेत. तुरळक आणि खूप हळू आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जळू आणि वळू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.